मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसावी जयंतीनिमित्त एकशे चौतीस डझन वह्यांचे व एकशे चौतीस डझन पेनचे वाटप करून भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरणी वही व पेन अर्पण करून जयंती साजरी. भीम आर्मीतर्फे आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने मिरजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त एकशे चौतीस डझन वह्या व एकशे चौतीस डझन पेन वाटपाचा उपक्रम करण्यात आला. हार व फुले यांना फाटा देऊन पेन आणि वह्याचे वाटप सांगली जिल्हा भीम आर्मीच्या वतीने जयलाब शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयलाब शेख म्हणाले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारतीयांना शिकवण दिलेली आहे, शिका, संघटित व्हा व संघर्ष करा, त्याचाच एक भाग म्हणून एक वही एक पेनचे वाटप करून भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार असून राज्यघटना भारतीयांना देऊन सर्व भारतीय वर फार मोठे उपकार केलेले आहे. हे उपकार भारतीय नागरिक कदापि विसरता कामा नये. भारत देशामध्ये सहा हजारहून जास्त अनेक जाती पगडीचे लोक राहत असून निव्वळ आणि निव्वळ संविधानामुळे एकत्र गुण्यागोविंदाने राहत आहेत. भारत देशामध्ये अनेक राज्य, अनेक जाती, धर्मांचे, पंथांचे लोक राज्यघटनेमुळे एकसंघ बांधले गेलेले आहे. निव्वळ आणि निव्वळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेमुळे हे सर्व शक्य झालेले आहे, असे यावेळी शेख म्हणाले. यावेळी भीम आर्मीचे सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख, हजरत हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे ना नासिर शेख, साद गवंडी, फारुख चौगुले, जैन सय्यद, शिराज शिकारी, शोएब कनवाडे सहित भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौथव्या चौतीसवे जयंतीनिमित्त आज भीम आर्मी संविधान रक्षक बलाच्या वतीने एकशे चौतीस डझन वह्या आणि एकशे चौतीस डझन पेन आज मिरजेमध्ये विविध ठिकाणी वा वाटप करण्यात आलं. त्याचाच एक भाग म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी आम्ही आज एक वही एक पेन ठेवत आहे. हार आणि फुलांना फाटा देऊन जे बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतीयांना आपल्याला शिकवण दिलेलं आहे, शिका, संघ संघटित व्हा, संघर्ष करा, शिक्षणाचं महत्त्व काय हे जाणून जाणण्यासाठी आज आम्ही विविध भागांमध्ये जाऊन भीम आर्मी सांगली जिल्ह्याच्या वतीनं आज वह्या पेन वाटप करण्यात आलेलं आहे. आज बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आज ती उत्साहामध्ये संपूर्ण भारतामध्ये साजरी केली जात आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठा आज उपकार केलेला आहे सर्व भारतीयावर.
कारण त्यांनी राज्यघटना आपल्याला बहाल केलेली आहे. त्या राज्यघटनेच्या आधारावरच आज विविध संघ राज्य आज एकत्रित राहून आज गुन्हा गोविंदाने सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध विविध जाती, सहा हजार पाचशे जाती आहेत. सहा हजार पाचशे जातींना न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेमुळे आपल्याला मिळालेलं आहे. मी एवढंच सांगतो. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय संविधान. बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.